डहाणू तालुक्यातील सुखड-आंबा शिरसोन पाड्यात जलजीवन मिशन योजनेतील जलकुंभावरून पडून दोन चिमुकल्या मुलींचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली होती. या घटनेनंतर कासा पोलीस ठाण्यात ठेकेदाराविरोधात हलगर्जीपणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर सोमवार दिनांक 17 मार्च रोजी जलजीवन मिशन अंतर्गत बांधण्यात आलेल्या जलकुंभावर पाच मुले खेळण्यासाठी गेले होते. यावेळी जलकुंभाची पायरीचा स्लॅब कोसळून यामध्ये हर्षदा पागी आणि संजना राव या दोन चिमुकल्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. तर रीना फरारा ही जखमी झाली होती. त्यानुसार तिच्यावर उपचार सुरू आहे. या घटनेनंतर स्थानिकांमध्ये संतापाची लाट उसळली होती. ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली जात होती. या प्रसंगी शिवसेना शिंदे गटाचे पालघर जिल्हा अध्यक्ष कुंदन संखे घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी मयत मुलीच्या कुटुंबियांना मदत केली असून या प्रकरणात दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिले होते. त्यानुसार अखेर 18 मार्च रोजी ठेकेदाराविरोधात कलम 106(1) आणि 125 अ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पुढील तपास कासा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक अविनाश मांदळे यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. तर पाहूयात यावर शिंदे गटाचे जिल्हा अध्यक्ष कुंदन संखे सह कासा पोलीस ठाण्याचे निरीक्षक अविनाश मांदळे यांची प्रतिक्रिया.
अत्यंत दुर्दैवी घटना आहे की आज आपल्या शिरसोलपाड्यामध्ये आम्ही इथे आलो आहे आणि आपल्या या गावातील हर्षला पागी आणि संजना राव या आधी सहावी आणि सातवीमध्ये शिकणाऱ्या मुली ह्याच आपल्या इथे आपण पाठीमागे बघतो, ह्याच टाकीवर चढल्या होत्या आणि दुपारची शाळा काल पहिल्यांदाच ह्या का म्हणतो आपल्या उष्णतेमुळे बंद केल्यामुळे तिथे आल्या होत्या. परंतु आम्ही इथे आल्यानंतर आम्हाला असं दिसतंय की त्या मुलींचा दुर्दैवी अंत तर झालेला आहे. जलजीवनचा भ्रष्टाचार, जलजीवनचा कामाचा निकृष्ट दर्जा हा उघडकीस आलेला आहे आणि ही याची दखल ही जिल्हा प्रशासनाने नक्कीच घ्यायला पाहिजे, गंभीर दखल घ्यायला पाहिजे. कालच मी जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे साहेब यांनाही या घटनेचं गांभीर्य लक्षात आणून दिलेलं आहे. परंतु आज जेव्हा हे बघितल्यानंतर मी त्यांना पुन्हा भेटणार आहे की ज्या ज्या टाक्या बांधल्या गेल्या आहेत याच्यामध्ये कोणाचं संगनमताचं साटलोट आहे ह्याची चौकशी होणं गरजेचं आहे. जर इतक्या निकृष्ट स्वरूपाचं काम जर होत असेल, जो शासनाकडून आलेल्या पैशांची जर विल्हेवाट अशा पद्धतीने लावली जाणार असेल तर मला वाटतं अशा ठेकेदार आणि जर कोणी राजकीय हस्तक्षेप पण असेल, घडला असेल, केला असेल, त्याच्यावर पण कारवाई झाली पाहिजे. आणि या ठेकेदार, तुमचं शासनाचे अधिकारी आणि जर कुठली काय छुपी कोणाची युती असेल त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. आणि या पूर्ण जिल्ह्यातील जलजीवनच्या कामांचं ऑडिट, त्यांच्या कामाचं ऑडिट होणं याकरता आम्ही जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना भेटणार आहोत आणि याची सखोल कारवाई होऊन दोषींवर कडक कारवाई झाली पाहिजे ही आमची मागणी आहे.
काल दिनांक 17/3/25 रोजी सुखड-आंबा शिरसोनपाडा या ठिकाणी जल जीवन मिशन योजनेचे काम सुरू होते, पाण्याचे टाकी बांधण्याचे. त्या टाकीवर दोन मुली चढलेल्या होत्या. त्या त्या ठिकाणी खाली पडून मयत झालेल्या आहेत आणि एक मुलगी जखमी झाली आहे. मयत मुलींचं वय 12 वर्ष आणि 13 वर्ष आहे आणि जखमी मुलीचं वयसुद्धा 13 वर्ष आहे.
सदरबाबत कासा पोलिसांना गुन्हा रजिस्टर क्रमांक 42/25 कलम 106(1), 125 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदरचा गुन्हा कॉन्ट्रॅक्टर याच्यावर दाखल करण्यात आलेला आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संबंधित आस्थापनाकडून कॉन्ट्रॅक्टरचं नाव आणि पत्ता घेऊन त्याच्यावर पुढील रीतसर कारवाई करणार आहोत.